आणि इतर सुद्धा काही पक्ष उभे राहिलेत आपली मतं फोडायला. गेल्या वेळेला बिन शर्ट पाठिंबा दिला होता, आता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे. ही यांची वृत्ती. मग मला आज पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला एक जागा सोडायला काय झाली होती? अहो म्हटलं एक सुद्धा मत मी महाराष्ट्रद्रोह्यांना देणार नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील. पाहिजे तुम्हाला? मग मी त्यांना मुख्यमंत्री करायला एक एक सुद्धा जागा सोडली असती तर माझ्या महाराष्ट्राचं जे नुकसान होणार आहे ते पुढच्या कित्येक पिढ्या महाराष्ट्र त्यातून सावरू शकणार नाहीये. भूमिका स्पष्ट करा. महाराष्ट्रप्रेमी कोणी असला तरी मी त्याच्यासोबत जाईन आणि महाराष्ट्रद्रोही कोणी असला तरी मी त्याच्यासोबत जाणार नाही. त्याला कुठलाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देणार नाही, अजिबात देणार नाही. आणि म्हणून मी सगळ्यांना, तुम्हाला तर आहात आहातच तुम्ही, पण चॅनलच्या माध्यमातून मी प्रत्येक सभेत विनंती करतोय, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती करतोय, तुम्ही महाराष्ट्राला लुटणाऱ्यांना मत देता कामा नये, महाराष्ट्र ओरबाडणाऱ्यांना तुमचं मत पडता कामा नये. जर तुम्ही पुन्हा आपलं मत मिंध्याला दिलं किंवा भाजपला दिलं किंवा भाजप आणि मिंध्याला मदत करणाऱ्याला कुठल्या तरी गुनसे ना, मला माहित नाही राजन राजेजी तुम्ही कुठल्या कोणाचे उमेदवार होतात? तेव्हा ती मनसे होती, आता गुनसे झाले, म्हणजे गुजरात नवनिर्माण सेना. तिला जर का दिलात तर मग मात्र आपल्याला कोणी वाचू शकणार नाही. आणि छत्रपती शिवरायांचे जर का आपण मावळे असो तर हातामध्ये मशाल घेऊन या गद्दारांचा भ्रष्ट कारभार याच वेळेला तुम्हाला जाळावा लागेल.